एक मार्च पासून सुरू होणाऱ्या राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सिंधुदुर्ग जिल्ह्याला सर्वात जास्त निधी मिळण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आमदार वैभव नाईक यांनी सांगितलंय. तसेच विरोधकांच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मुख्यमंत्री सक्षम असल्याचं ते म्हणाले. पाहुयात नेमकं काय म्हणालेत आमदार वैभव नाईक.
महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन एक तारीखपासून सुरू होत आहे. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे कुडाळ मालवणचे आमदार वैभवजी नाईक साहेब. साहेब, काय सांगाल, सत्ताधारी पक्ष तुमचा आहे, अं, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विशेष कोकणातील कुठकुठच्या मुद्द्यावर अं, लक्ष वेधणार आहात तुमच्या सरकारचे?
येणारं अधिवेशन एक तारीखपासून अर्थसंकल्प अधिवेशन होत आहे. या अर्थसंकल्प अधिवेशनाच्या आधी आम्ही अर्थराज्यमंत्री, अर्थमंत्री, त्याचबरोबर विविध विभागाच्या मंत्र्यांना या ठिकाणी भेटलेलो आहे, मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि जे एक अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये आठ तारखेला जे बजेट होणार आहे त्या बजेटमध्ये जास्तीत जास्त निधी हा सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मिळाला पाहिजे अशा आम्ही वेगवेगळ्या स्तरावर मागणी केलेली आहे. तशा मागण्यासुद्धा शासनाच्या माध्यमातून अर्थमंत्र्यांकडे निश्चित केलेल्या आहेत. त्यामुळे या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही अधिवेशनामध्ये प्रयत्न करणार आहोत. आपल्याला माहिती असेल की कालच पंच्याहत्तर कोटी रुपयाचा विशेष निधी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मिळाला आणि बांदा ते चांदा ही योजना सुरू होती, परंतु ती योजना नवीन सरकारनंतर बंद झाली होती. ती योजना पूर्ववत सुरू करण्याची सुद्धा मागणी आम्ही अधिवेशनामध्ये करणार आहोत आणि त्या ती योजना नक्कीच सुरू होतील. त्याचबरोबर आज मच्छीमारांचा महत्त्वाचा प्रश्न असलेला एल ई डी लाईट आणि पर्सनेट हा पुन्हा एकदा विषय पुन्हा एकदा एल ई डी आणि पर्सनेटवर जोरदार मच्छीमारी अवैधरित्या होत आहे आणि ही मच्छीमारी थांबवावी अवैधरित्या होणारी, त्यासाठी सुद्धा आम्ही विधानसभेमध्ये मंत्री महोदयांना भेटलो आहोत. विधानसभेमध्ये ते लक्षवेधी सुद्धा या ठिकाणी टाकलेली आहे. निश्चितपणे त्या मच्छीमारांच्या प्रश्नासंदर्भात आम्ही आक्रमक भूमिका या ठिकाणी घेणार आहोत. आपण कालच बघितलं असेल की यादीमध्ये अडीच कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे आणि त्या रस्त्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी आपण लवकरच आणखी मंजूर होईल. त्यामुळे या रस्त्याचा प्रश्न मिटलेला आहे. या रस्त्यासाठी जास्त निधी आपण आणलेला आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आंजिवडे घाटासाठी सातत्याने प्रयत्न सुरू असतात आणि आंजिवड्यातील या घाटासाठी माननीय बांधकाम मंत्र्यांनी सुद्धा सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. पण या रस्त्यामध्ये काही प्रशासकीय अडचणी आहेत, कारण तो रस्ता नॉन प्लॅनमध्ये आहे, तो प्लॅनमध्ये घेतला पाहिजे. यासाठी सुद्धा प्रस्ताव आपण तयार करतोय. तो प्लॅनमध्ये एकदा रस्ता घेतला की त्यासाठी तरतूद करता येईल. आता घोडगे सोनवडे घाटाचा सुद्धा आपण बघितलं असेल की अजूनही अनेक परवानग्या या ठिकाणी पुऱ्या होत आहेत, त्यामुळे जरा वेळ लागेल, परंतु या घाटासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न निश्चित करतोय. नाही, चिपीसाठी निधीची काही आवश्यकता नाही किंवा निधीची काही कमतरता नाही आहे. एक तारीखला खासदारांचे एक शिष्टमंडळ आहे, ते शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेट देणार आहे. काल डी सी जीचं शिष्टमंडळ येऊन या ठिकाणी गेलेलं आहे, त्यामुळे एक तारीख नंतर हे विमानतळ या ठिकाणी सुरू होईल. हा, आपण या ठिकाणी या संदर्भात माननीय मुख्यमंत्री आणि माननीय अजित पवारांची पालकमंत्री माजी पालकमंत्री दीपक केसरकर, खासदार विनायक राऊत, पालकमंत्री उदय सामंत यांनी एकत्रितरित्या भेट घेऊन एक बैठक झाली आणि या बैठकीनंतर आता जिल्हाधिकाऱ्यांकडे हे प्रस्ताव या योजनेसाठी आता या बजेटमध्ये घोषणा होईल आणि या योजनेसाठी जास्तीत जास्त पैसे देण्याचं सरकारने मान्य केलेलं आहे. त्यामुळे ही योजना पुन्हा एकदा सुरू होणार आहे. चांगलंच म्हणजे खरं तर सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे आणि आज अनेक तरुण मोबाईलच्याद्वारे आपल्या वेगवेगळ्या भागाचं चित्रीकरण करत असतात. पर्यटकांना सुद्धा आपला एक आपण आल्या त्या ठिकाणचा एक सेल्फी घ्यायचा असतो आणि त्यामुळे या सगळ्या योजना पालकमंत्री म्हणून त्यांनी चांगल्या योजना या ठिकाणी जाहीर केली, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपण बघितलं की शेतीचा हा भाग आहे, विस्तारलेला भाग आहे, यामध्ये गावठण क्षेत्र नाही आहे आणि त्यामुळे या परवानग्या गेले जवळजवळ पाच वर्ष बंद होत्या. दोन अडीच वर्षापूर्वी ज्या परवानग्या आल्या होत्या त्याला सुद्धा जिल्हा परिषदच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी चुकीचा अर्थ लावून त्या पुन्हा एकदा बंद केल्यात. परंतु आता नगर विकास विभागाने आणि ग्राम विकास विभागाने संयुक्तरित्या एक पत्र तयार केलं आहे आणि ते पत्र आले, त्यामुळे निश्चितपणे हे होतील. खरं तर अवकाळी पावसासंदर्भात सुद्धा दोन तीनदा अवकाळी पाऊस पडल्यामुळे नुकसान झालेलं आहे, त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न निश्चित करणार आहोत. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्याकडे असलेल्या मच्छीमारांचा प्रश्न आहे की अवैधरित्या मच्छीमारी होत आहे, एल ई डी पर्सेंटेजवर शासनाने बंदी आणली तरी त्याची अंमलबजावणी होत नाही. हा प्रश्न आपण प्रामुख्याने मांडणार आहे. बजेटमध्ये आमचे विषय निश्चित या ठिकाणी आम्ही जी जी कामं सुचवली ती कामं सुचवल्यानंतर ती येतील, त्यामध्ये काही कमतरता असेल तर ते पण विषय आपण अधिवेशनामध्ये मांडणार आहोत. नाही, खरं तर कालचं अधिवेशन सुद्धा तीन दिवसाचं होतं, पावसाळी अधिवेशन, हिवाळी अधिवेशन सुद्धा दोन दिवसाचं झालं आणि आताचं अधिवेशन आहे हे आपण बघितलं असेल की विरोधकांनी आरोप केले तर विरोधकांनी आरोप करणारे राज राज्यसभा आणि लोकसभेचं अधिवेशन किती दिवस चाललं, दोन दिवस तरी चाललं का, याचा पण विचार करावा. आणि हे हे अधिवेशन काल पार्लमेंटरी बोर्डामध्ये दहा दिवस झालंय, परंतु ते अधिवेशन जर कामकाज आणि लोकांचे प्रश्न जर संपले नाहीत, म्हणजे आमदारांचे विविध प्रश्न, तर हे अधिवेशन वाढवण्याचा सुद्धा मुख्यमंत्र्यांनी संकेत दिलेले आहेत. खाजगीकरणाकडे सहकारी क्षेत्र सुद्धा खाजगीकरणाकडे सरलं आहे, सरकारी क्षेत्र सुद्धा खाजगीकरण आपण बघितलं असेल की तीन नॅशनलाइज बँकेचं सुद्धा खाजगीकरणाची घोषणा लोकसभेमध्ये झालेली आहे आणि त्यामुळे मोदींना आज बघितलं असं आपण पेट्रोल डिझेलची दरवाढ केवढ्या मोठ्या मोठ्या प्रमाणात झाली आहे. ती पेट्रोल डिझेल वाढ कोणासाठी होते, रिलायन्ससाठी होते, अदानीसाठी होते की लोकांसाठी होते, हे पण आपल्याला प्रश्न खरं तर आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना आहेच. आज सगळ्याच क्षेत्रामध्ये महागाई क्षेत्र वाढलेली आहे. आज तेलाचा रेट ऐंशीचा एकशे पंचवीस रुपये झाला आहे, पेट्रोलचा दर शंभर रुपयापर्यंत पोहोचलेला आहे, गॅसचा दर अनुदान काढून घेतलं आणि आता परत गॅसचा रेट कालपासून तीस रुपये वाढलेला आहे. आणि खरं तर याचा लोकांनी अनेक वेळा धिक्कार केलेला आहे. आज सुद्धा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये व्यापाऱ्यांनी बंद सुद्धा काळ्या फीती लावून सरकारचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि त्यामुळे मोदी आहेत तोपर्यंत हे सरकार क्षेत्र हे खाजगी क्षेत्राकडे जाणार आहे. त्यामुळे लोक याचा नक्कीच विचार या ठिकाणी करतील. अधिवेशनामध्ये खरं तर वेगवेगळ्या आम्ही विरोधी पक्षात असलो, सत्ताधारी पक्षात असलो तर प्रत्येक आमदाराचे प्रश्न त्या अधिवेशनामध्ये मांडण्याचा एक हक्क असतो. त्यामुळे अधिवेशनामध्ये अनेक आमदार आपले विकासाचे प्रश्न मांडतील आणि तो एक त्यांना व्यासपीठ असते. त्यामुळे विरोधक आणि सत्ताधारी हे सगळ्याच आमदारांनी एक व्यासपीठ मिळा हे मिळतं. आपले प्रश्न राज्यस्तरावर आपल्या मतदारसंघाचे प्रश्न त्या ठिकाणी येतात आणि त्यामुळे हे अधिवेशन आणि मुख्यमंत्री सक्षम आहेत हे प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी, त्यामुळे हे अधिवेशन शांततेत होईल याची मला खात्री आहे.
आपल्यासोबत आमदार वैभवजी नाईक यांनी स्पष्ट केलं की मुख्यमंत्री सक्षम आहेत, त्यामुळे अधिवेशन निश्चित शांतता होईल. आणि अ, जिल्हा जिल्ह्यातील प्रश्नांच्या बाबतीत आंजिवडा घाट असेल, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रलंबित रस्ते आणि अन्य जे प्रश्न आहेत ते निश्चित आपण याचा लक्षवेधी मांडू असं अ, उपस्थित करताना या अधिवेशनामध्ये अनेक प्रश्नांसाठी शिवसेना अ, अम, आग्रही असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. कॅमेरामॅन तांबेसह भरत किसर, सिंधुदुर्ग लाईव्ह, कणकवली.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.